कशा आहात? बरेच दिवसांनी आली आहे मी. एक्स्ट्रीमली गेले असतील, अजून मी माहेरीच आहे. अचानक जरा काही पर्सनल होते म्हणून आले होते. बट पर्सनल रिझन म्हणजे थोडी बाबांची तब्येत नादुरुस्त होते. म्हणजे खरं तर किस्सा आवर्जून सांगावा असं. एकही गोळी नाही, 69 एज असूनही. पण थोडासा त्यांना पित्तामुळं चक्कर वगैरेचा त्रास झाला. मग सगळेच रिपोर्ट्स व्यवस्थित आम्ही काढून घेतले, स्कॅनिंग वगैरे करून घेतलं, नॉर्मल आहे. थोडीशी रेस्ट आता कधीच घेत नाही, तर रेस्ट घरात जबरदस्तीने घ्यायला म्हणून मग ते थांबलो, मी थांबले म्हणून. आणि माझा व्हिडिओ बंद, कारण मुलाकडे फोन होता, सो त्याच्याच फोनचा डिस्प्ले गेला होता. अशी बरीच रिझन होती, त्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकले नाही. चला म्हटलं आता एक 5 मिनटं तरी करूया. आताही काम पडले ऑफिसचं, ऑफिसचं काम करत करत करते. घरात कोण नसल्यामुळे मला आता थोडासा म्हटलं साधावी. तर एक्स्ट्रीमली सॉरी, व्हिडिओ नाही बनवू शकले मी तेव्हा. तर 7-8 दिवसामुळे आता बराच गॅप पडला आहे. नो शॉर्ट्स, नो व्हिडिओ. आणि म्हणजे जगात काय चाललं हेच मला माहीत नाही आहे लिटरली. ऑफिसचं काम तरी नशीब ते लॅपटॉप घेऊन आले, सो ऑफिसचं काम चालू आहे माझं. त्यातही ह्याच्यामध्ये शिकले काय ह्या 8 दिवस, तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आपल्या घरातली नाती असतात. आणि भले नाही वेळ नाही आहे, काय नाही, आईवडिलांसाठी वेळ काढा बरं. काही नाही जगात महत्त्वाचं वडिलांशिवाय. आणि मी एवढी लकी आहे की माझ्या मिस्टरांनी, माझ्या मुलानं, त्यांचे आबाळ हो किंवा काय हो, ते म्हणाले आमचं आम्ही बघतो. तो 8 दिवस नाही, कधीच नसते माहेरी राहायला. ऑपरेशनच्या वेळी कधी असेल, डोळ्याचं ऑपरेशन केलं तेव्हा किंवा डिलिव्हरीच्या वेळी, असं ठराविक गोष्टी सोडून मी कधीही माहेरी नसतेच फालतू. म्हणजे माझ्या आई वडिलांना ते मग कन्सेप्टच आमच्यात पटत नाही की मुलगी जास्त दिवस राहणं. पण ह्यावेळी 8 दिवस काल होतील एवढे दिवस राहील. आणि छान नाही वाटत ते. <laughs> दाखवायचं नाही की टेन्शन आहे आपल्याला, माहेरची का सासरची काळजी आहे दाखवायचं नाही, माहेरची काळजी आहे हेही दाखवायचं नाही. आणि असं बिनधास्त राहतोय असं करायचं, असं गमती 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 असत नाही आयुष्यामध्ये. तब्येत महत्त्वाची. आपल्या आईवडिलांची चौकशी करत जा, दररोज फोन करत जा आणि खरंच वेळ देत जा. ॲट एनी कॉस्ट महिन्यातून एकदा, ॲट एनी कॉस्ट महिन्यातून दोनदा, म्हणजे जेव्हा जेव्हा शक्य. जर तुम्ही आईवडिलांजवळच असाल तर अडचण नाही, पण स्पेशल त्यासाठी आपण पार्लरची कशी अपॉइंटमेंट घेतोच, घे नीड, तसं हे जस्ट नीड म्हणजे ज्या ठराविक टेस्ट असतात असं एक एक नीड असते. म्हणजे केस कटिंग पण तुम्ही जेंट्ससाठी सांगते की केस कटिंग करतोच, तसं हे च भेटणं च व्हिजिट असं आपण ह्या एजमध्ये करायला हवं, असं जास्त प्रकर्षानं जाणवलं मला. कारण आपल्या कितीही बिझी शेड्यूल आपलं असेल तरीही त्यांना भेटणं त्यांचीही एक गरज असते. ही बिझी शेड्यूल होतंच खूपसं, तरी त्यांनी आपल्यासाठी वेळ काढलाच ना, तर तसं आपलंही काहीसं कर्तव्य आहे की जर तुम्ही लांब राहत असाल तर at any cost once in a month, once in a week, as कसं पॉसिबल असेल तसं पण त्यांना वेळ द्या प्लीज. ही मी गोष्ट ह्या 8 दिवसात शिकले की काही नाही, म्हणजे त्यांना त्यांचं त्यांनी गोळ्या खातायत, त्यांचं त्यांचं तर नुसतं आहे, कुणीतरी आहे, म्हणजे माझी मुलं आहेत, माझ्या 2 मुलामधला एक मूल तरी आहे, तर ते जे एक निवांतपणा असतो ते वयाच्या it's okay, but ठीक आहे. मग आपण समजा तुम्ही दोघं असाल किंवा तिघंजण असाल तर ह्यावेळी तू जा, आज तू जातोयस का, ठीक आहे तू जा, असं करता मॅनेज करता येईल की चक्कर मारलीस का, तू जाणार आहेस का, एकमेकांना विचारा त्या निमित्ताने, पण आईवडिलांची गाठ घ्या. हे मला खूप जाणवलं आणि खूप टचिंग झालं हे. म्हणजे मी आता ठरवलं स्वतःला, आता ते प्रत्यक्ष करेनच मी, पण वेळ देणं गरजेचं आहे. आता तसं आहे, मग आज म्हटलं सुरुवात करावी छोटीशी, की काय सुरुवात करायची, तर आजपासून चालू करूया. 2 दिवसात मी येईनच पुण्याला, सो त्या गोष्टी आपण नेहमीच करूया. तर मी ती सिरीज चालवायचा विचार करते की after 50 life, life after 50 किंवा आजी आजोबांचं आणि आजोबा झाल्यानंतर जे बॉन्डिंग हवं, आजी आजोबा जेव्हा आपले आईवडील जेव्हा आजी आजोबा होतात, अशी एक सिरीज चालवायचा विचार चालला आहे. सो नक्कीच भेटू आपण. आता खरं काम करायचं आहे मला, ऑफिसचं खूप सारं पडलं आहे. ऑफिसचं काम घेऊनच आली तर लाईव्हला लगेच लिंक लागणार नाही. I know that की लगेच कोण अवेलेबल नाही होणार आहे बघायला, गप्पा मारायला. तर खूप खूप सॉरी की मी आले नव्हते लाईव्हवर किंवा कोणताही व्हिडिओ नव्हता टाकला. पण बंद नाही होणार हे चॅनल माझं जोपर्यंत चाललं आहे. किंवा ही गेली कुठं, <laughs> की ही गाई गेली काय, असं काय नाही, जिवंत आहे मी. अजून ब्रेक झाला असेल कदाचित, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. So I am so happy की मी आज live येऊ शकले आणि लवकरच आई आजी, आपल्या एवढी आजी आजोबा होतात, अशा ही ती या नावाची सिरीज आपण लवकर चालू करू, अशी कल्पना आत्ता जस्ट व्हिडिओ बनवता बनवता मला लक्षात आली. तर तुम्हाला आवडेल का ही सिरीज जॉईन करायला? तुम्हाला आवडेल का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतं की मी काय, कोणत्या विषयावर तुम्हाला आवडेल माझं बोलणं ऐकायला, किंवा कोणत्या विषयावर तुम्हाला आवडतात माझ्या गप्पा, किंवा माझ्या गप्पा तुम्हाला बोर होतात, तेही सांगा मला कमेंटमध्ये, की व्हिडिओ ते तुम्ही सुखात होता का, हेही मला सांगू शकता तुम्ही. हॅलो. हां, बोल ना. चाललेलं आहे की बाबा कॉलिंग. अडचण नाही रे मला येत, मला ह्याच्यात अडचण येते. चाललेत व्यवस्थित, फक्त माझे कसे कस्टमर पटकन क्लोज होत नाहीयेत. तेवढाच इश्यू. रेग्युलर आपलं बोलणं, हा रेग्युलर आपलं बोलणं की बाबा तुम्हाला कोणते हवेत टी शर्ट्स, पोलो वगैरे हवेत का, फॅब्रिक कोणता हवा आहे सर, मग मी तुम्हाला. हा म्हणजे काय सांगतायत ते आता एक जण बघ म्हणाला की मला ₹250 मध्ये मिळतात. तर तसे ते.